मवियामध्ये एकीकडे सांगलीचा वाद कायम आहे आणि अशातच Sanjay Raut यांनी सांगलीचा दौरा ते आज करणार आहेत. सांगलीमधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची Sanjay Raut हे आज बैठक घेणार आहेत. माजी आमदार अजितराव घोरपडे यांची सुद्धा Sanjay Raut भेट घेणार आहेत. त्यामुळे एकीकडे सांगलीमधला सगळा वाद जो आहे महाविकास आघाडीमध्ये तो कायम आहे आणि दुसरीकडे Sanjay Raut हे आज सांगली दौऱ्यावरती जात आहेत. तत्पूर्वी काही वेळापूर्वी Sanjay Raut यांनी पत्रकार परिषद सुद्धा घेतलेली. आणि याच विषयी अधिक बोलूयात, आपले प्रतिनिधी शेखर पाटील हे सध्या आपल्या सोबत आहेत. शेखर, सांगलीचा वाद अद्यापही सुटलेला नाहीये, तो तिढा तसाच आहे आणि अशाच Sanjay Raut आज सांगलीमध्ये येत आहेत, काय घडणार आहे?
गुरु, आपल्याला माहित आहे की कोल्हा सांगलीतील जागा जी आहे ती Congress ला सुटावी यासाठी सातत्यानं प्रयत्न करताना सत्यजित या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मात्र आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी तिढा जो आहे तो कायमच आहे. उद्धव ठाकरे यांनी सांगलीमध्ये येऊन चंद्रहार पाटील यांच्या नावाची उमेदवारीची घोषणा जी आहे ती केली होती. मात्र त्या ठिकाणी Congress चे नेते जे आहेत ते या ठिकाणी सातत्यानं नाराजी व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. एकीकडे चर्चा महाविकास आघाडीची सुरू असताना उद्धव ठाकरे यांनी सांगलीमध्ये येऊन चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा केली आणि त्यामुळंच इथले Congress चे नेते असू देत ते सातत्यानं नाराजी व्यक्त करताना पाहायला मिळेल. आणि आजच सकाळी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून Sanjay Raut यांनी आपल्याला काही नाराज लोक आहेत त्यांची मनधरणी करण्याचं काम जे आहे ते आपण करणार आहे, त्यांची नाराजी दूर करण्याचं आमचं कर्तव्य आहे आणि तेच करण्यासाठी आपण या ठिकाणी येणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे नक्कीच आजच्या दौऱ्याकडे त्यांचं विशेष लक्ष असणार आहे. Congress सांगलीचा तिढा जो आहे तो या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहीत आहे, त्यामुळं या सर्वांची नाराजी दूर करण्यामध्ये ते यशस्वी होतात का आणि सांगलीमध्ये नेमकं पुढच्या काही दिवसांमध्ये काय नेमकं वातावरण या ठिकाणी राहणार आहे. Congress चे नेते जे आहेत ते आपल्या या जागेवरती अजूनही ठाम असल्याचं पाहायला मिळतं. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही इथली जागा जी आहे ती सोडणार नसल्याचंही या ठिकाणी अनेक वेळा म्हटलेलं. विश्वजित कदम यांनी देखील आपल्याला अशाच पद्धतीची माहिती देखील यापूर्वी दिलेली आहे. त्यामुळं नक्कीच आजच्या या सांगलीच्या दौऱ्याकडं खरं तर विशेष लक्ष जे आहे ते महाराष्ट्राचं लागलेलं आहे. गुरु.